शेगावात जुगार अड्ड्यावर छापा, चार आरोपी गजाआड, 4.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. शेगाव शहरातील गायत्री नगर बाळापूर रोड परिसरातील एका जुगार अड्ड्यावर शुक्रवारी सायंकाळी पोलिसांनी छापा टाकून चार जुगाऱ्यांना रंगेहात पकडलाय. या कारवाईत एकूण 4,36,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक कुणाल दिलीप जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार 5 जुलै 2025 रोजी सायंकाळी 7 ते रात्री 8 वाजून 55 मिनिटांच्या वेळेत ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे जुगार अड्ड्यांवर छापा टाकलाय. यावेळी मंगेश तेजराव हिंगणे राहणार वरखेड बुद्रुक, आशिष दिगंबर ठाकरे राहणार घुई, विठ्ठल पंजाबराव मेहेंगे राहणार शेगाव आणि राजू हरिभाऊ मुंडे राहणार शेगाव या चार आरोपींना जुगार खेळताना ताब्यात घेण्यात आलंय. छाप्यादरम्यान पोलिसांनी रोख 6,400 रुपये, 20,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन, 50 रुपये किमतीचे 52 ताशपत्ते आणि 4,10,000 रुपये किमतीच्या चार मोटरसायकली असा एकूण 4,36,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये अपक्रमांक 405/2025 अंतर्गत महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 4 व 5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार वाकेकर BN 1244 या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षकांच्या आदेशानं करतात. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.